छान झालं त्यावेळेस कलरला बी.
अरे म्हणजे
वासरू काय आहे, गोर आहे का कारवड आहे?
कारवड.
तब्येत छान आहे बघा. हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, काल हा छोटासा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मल्टी कलर कोंबड्या, आपण ज्या 3 कोंबड्या घरी आणल्या होत्या मित्रांनो, तर त्या कुठून आणल्या होत्या आणि त्यासोबत अजून खूप साऱ्या मल्टी कलर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आणि वेगळ्या कलरमध्ये कोंबडा कोंबडी तर या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद. कोंबड्या एवढ्या मोठ्या झाले तर पटेटे आहेत का? छान झाले त्यावेळेस कलरला बी. अरे बापरे. शिवराज काय म्हणते तुला?
काय करणार ह्याला, काहीच करणार.
वास गेले रे शिवराज, काय करत नाही.
कोंबडे करायचे.
नाही आहेत माझ्याकडे काका. हे व्हिडिओ करतो आम्ही, असं व्हिडिओ करून यूट्यूबला टाकतो, ते लोक बघते. तर मग ते आलो होतो, म्हणजे एखादी काय पटडी एक दोन पटाड्या जर काय भेटल्या तर बघावं म्हणून आलो होतो पी. आणि मग ह्याच्या घरी पण गेलो होतो बंडूच्या. मग ते म्हणलं काकाला विचार अगोदर, त्याने
राहिल्या तर आणखी 20 एक राहिल्या तर.
हो का, एक दोन पण म्हणजे असं विकणार नाही, एक दोन पटाड्या, दोन पटाड्या बघा होत असेल तर दोन दिला तर बरं होईल. म्हणजे आताच काय नाही, अजून एक 8-10 दिवसांना दिला तरी चालते. आणि म्हणजे मला पाळायला लागते आता, असं कापायला खायला ना असं काही नाही आपलं.
व्हिडिओ करायचं.
छान आहेत म्हणजे कलर छान झाला ह्यावेळेस. माग एकदा लई वर्ष म्हणजे काहीतरी एक वर्षाखाली आलो असेल मी, त्यावेळेस मी बघितलं होतं.
गेल्या वर्षी.
सूत्रामध्ये कोंबडी झाल्या.
ही हां, हे छान आहे बघ, कलर छान आहे तिचा, आहे की नाही?
बापो, कुत्रे माय पकडे. बंडवतोय कसले आहे ती? अरे गपराय सर.
काय करत नाही रे बस, काय करत नाही.
मला भीती वाटते.
कोंबडे बी म्हणजे हे कोंबडाच आहे वाटतं बऱ्यापैकी छान झाले त्या, मोठे मोठे.
आता हे बुबूच्या बुबू होता.
छान झाले त्या, म्हणजे कलर छान आहे सगळ्यांचे. कोंबडे तेवढे विकता आणि कोंबड्या विकत नाही का? म्हणजे कोंबड्या ठेवता का घरी?
जास्त झाल्यास आता हिवाळा आला की 100 किलो काढायचं, हे ना काढून टाकून द्यायचे.
ह्यांना काढायचं आणि ते पिले ठेवून द्यायचे. बरोबर.
आता 25 पकडे आहेत का नाही, तर 20 एक अंडे देते आता.
हो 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 हो.
4-5 पाच बारके आहेत. 20 एक अंडे दिले तर 100 एक किलो काढायचे.
होते होते बऱ्यापैकी जास्त होते.
पिलू कसे झाले?
हे बी हां.
पांढरे शिकर.
गावरान आहे पण ह्याच्यावर दिसाले पूर्ण.
बायलर
गावरान असून ब्रॉयलर सारखं दिसत.
कलर.
रंगबाग आहे.
रंग ह्यांचे छान आहेत बघा, कलर आहे की नाही? हे मला आवडली ही एक आणि अजून एक कुठे गेली?
शिली आवली इतकरी. ही बी भारी आहे.
तिकडे गेली पलीकडं.
ह्या दोनच समोरच्या दोनच कोंबड्या आहेत त्या पहिल्याच्या, समजा मागच्या पकड्यात आहेत.
मग ह्या ह्या कोंबडीचे एवढे पिले निघालेत का?
नाही बघ, 50 एक टक्के.
नाही नाही, हिचे आहेत का हे? हिचे पिल्ले आहेत का?
हां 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 काळी आणि पलीकडली तांबडी.
हो का, ह्या काळ्या कोंबडीचे. हां, ही हिची ही
एक हे दोनच आहेत बुडातल्या दोन्ही.
ह्यांना विकायचं नाही, ह्यांना ठेवायचंच. पिले छान काढलेत बघा त्यांनी. कोंबडा होता का कलरचा?
कोणतं?
म्हणजे कोंबडा असा होता का टिपक्या टिपक्याचा?
तर कबूतर वरी आले भारी कडाई कबूतर.
जाऊ जाऊ.
अरे म्हणजे.
मग
वासरू काय आहे, गोर आहे का कारवड आहे?
कारवड.
तब्येत छान आहे बघा, गाई मागे फिरून.
त्याला पण भारी.
आणि स्लॅबवर गेले की स्लॅबहून उडून येतात ते. मित्रांनो, हा होता एक बंडूच्या शेतातील फार्म. म्हणजे बंडूच्या शेतातील या एक कोंबड्या होत्या आणि दोन तीन ठिकाणच्या कोंबड्या आपण एकत्र एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही कोंबड्या आपल्याला आवडलेल्या आहेत, आपण ठरवलेल्या पण आहेत. मल्टी कलरमधल्या ज्या कोंबड्या आहेत ते बऱ्यापैकी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांनी, पण महाग सांगितलेलं आहे. घेऊया ते आणखीन एक 2-4 दिवसानंतर त्या घेऊया. तर हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला, कोंबड्या कशा वाटल्या तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.
Bye bye.
धन्यवाद, Bye.